लातूर महानगरपालिकेने चालवलेला खेळ पहिल्यांदा थांबवावा. बार्शी रोड, दयानंद गेट, उषा किरण किंवा गंजगोलाई या ठिकाणच्या अतिक्रमणाच्या नावाखाली जे व्यावसायिक दुपारी 2च्या नंतर 5 वाजेपर्यंत, 6 वाजेपर्यंत शेतकऱ्यांचा माल विकतात, जेणेकरून की शेतकरी आल्याबरोबर त्याला सगळ्या बाजूने माल विकून परत जाण्याची सोय होते, इतकी चांगली व्यवस्था आहे. आणि विशेष म्हणजे रोडच्या एका बाजूला बसण्याचं हे महानगरपालिकेमध्ये यापूर्वी ठरलेलं असताना सुद्धा महानगरपालिका कार्यवाही करायला मागे पुढे पाहत नाहीये सध्याला. आणि गेल्या 15-20 दिवसापासून हा प्रश्न चालू आहे, उद्भवलेला आहे. याचा परिणाम म्हणजे थोडक्यात सांगायचं असं की शेतकरी, हातगाडेवाले, खरेदीदार, विक्रेते, पथविक्रेते ही एक अशी चैन आहे, एक चैन सिस्टीम आहे. सर्व एकमेकावर आधारित आहेत. ग्राहकापर्यंत शेतकऱ्याचा माल सरळ सरळ ग्राहकाच्या दारापर्यंत जाऊ शकत नाहीये आणि शेतकऱ्याला त्याचा माल विकण्याची ही एक चांगली संधी आहे आणि दररोज तो आपला माल घेऊन येत असतो लातूरच्या बाजारामध्ये. आज 15-20 दिवस झालं महानगरपालिकेच्या या आडमुठे धोरणामुळे शेतकऱ्यांचा माल जागेवर पडू नये. शेतकऱ्यांची फळं असतील का भाजीपाला असेल, आणि जर का 40 रुपये किलो प्रमाणे जर विकणारा भाजीपाला असेल, 10 रुपये किलो प्रमाणे सुद्धा घ्यायला त्याला गिराईक नाहीये, त्याला कस्टमर नाहीये. महानगरपालिकेने आठवडी बाजारची कल्पना सुचवली आणि दररोज फिरता बाजार लातूरच्या बाजारपेठेमध्ये उपलब्ध करून दिला. त्याचा परिणाम काय झाला? तिथे ग्राहकच नाहीये, माल घेणाराच कोणी जात नाहीये. कशाला असं करताय? महानगरपालिकेला आम्ही विनंती करणार आहे की रस्त्याच्या एका बाजूला भले तुम्ही पट्ट्या मारून त्यांना, पथविक्रेत्यांना रोडच्या कडेला पट्ट्या मारून द्या, त्याच्या पट्ट्याच्या आतमध्ये बसून त्यांनी व्यवसाय करतील आपलं. आणि ह्याला अतिक्रमण म्हणताच येणार नाही, कारण हे दुपारी 2 वाजता येऊन बसतात आणि 3-4 तासामध्ये माल सगळा विकून आपापल्या घरी जातात. त्यांनी त्या ठिकाणी कुणी दुकान बांधलेले नाही, काही नाही. असे असताना सुद्धा अतिक्रमणाच्या नावाखाली महानगरपालिका ही खेळ चालू होत आहे आणि शेतकऱ्यांचं सगळ्यात जास्ती नुकसान होत आहे. आणि आता 15-20 दिवस झालं महानगरपालिकेने याच्यावर तोडगा काढायचं सोडाच, परंतु गुन्हे दाखल करणे, धाक दाखवणे याप्रमाणे कारस्थान सुरू केलेले आहेत. आता क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीने मी इशारा देतोय की आता फक्त हातगाडेवाले, फेरीवाले, भाजीपाला विक्रेते हेच नाही, तर आता क्रांतिकारी शेतकरी संघटना सुद्धा या आंदोलनामध्ये या सर्वांच्या सोबत आहे आणि यांना न्याय जोपर्यंत मिळत नाही, शेतकऱ्यांच्या मालाची विक्रीची व्यवस्था होत नाही, तोपर्यंत आता यामधून माघार नाही.